नमस्कार यूट्यूब फॅमिली, आई कुठे काय करते मध्ये संजनाची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. रुपालीचा मोठा चाहता वर्ग आहे. ती सोशल मीडियावर विशेष सक्रिय असते. काही दिवसांपूर्वी रुपाली भोसलेने आपलं एक स्वप्न पूर्ण केलं आहे. रुपाली भोसलेने आपल्या बालपणाचा मोठा खुलासा केला आहे. तिने ठाण्यात स्वतःचं घर घेतलं आहे. नुकतंच रुपालीच्या घराची वास्तुशांती पार पडली. त्यात रुपालीचे अनेक कलाकार मित्रही सहभागी झाले होते. आता रुपालीने आपल्या या घराविषयी एक पोस्ट शेअर केली आहे. रुपालीची ही पोस्ट वाचून तुमचेही डोळे पाणवल्याशिवाय राहणार नाही. रुपालीने अनेक गेल्या वर्षापासून स्वतःच्या घरात राहण्याचं स्वप्न पाहिलं होतं. तिने खास आई वडिलांसाठी हे घर घेतलं आहे. रुपालीने आता आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होताच एक पोस्ट शेअर केली आहे. यात अभिनेत्रीने आपला आजवरचा प्रवास सांगितला आहे. या पोस्टमध्ये रुपाली म्हणाली, ह्या जगाच्या पाठीवर कुठे का होईना आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. स्वप्न बघायला पैसे लागत नाही असं म्हणतात, पण एक वेळ अशी येते जेव्हा नियतीच तुमचं पाकिट मारते आणि हे स्वप्न बघायला सुद्धा तुमचं मन धजावत नाही. एका वेळेस घर होतं, कारण तेव्हा आम्ही अक्षरशः रस्त्यावर राहायचो. तेव्हा आम्ही सगळे गोठ्यात राहत होतो. केवळ भिंती, छप्पर असं काहीच नव्हतं. हा शेणाने सारवलेलं अंगण मात्र तेव्हा होतं आमच्याकडे. मग पुढे चित्रामध्ये त्रिकोणी कौलारू छत काढलं आणि आम्हाला पत्र्याचं का होईना घर मिळालं. आयुष्य इतक्या ठिकाणी उसवलेत की त्यापुढे त्या पत्र्यांना असलेल्या भोकाचं एवढं काही वाटायचं नाही. फक्त कोणी त्यातून आपल्याला बघू नये म्हणून पहाटे 3:30ला उठून अंघोळ करावी लागायची. रुपाली भोसलेने या खडतर प्रवासातून आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. मित्रांनो, रुपाली भोसलेची ही पोस्ट वाचून चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. अक्षरशः रुपालीने आपल्या खडतर प्रवासानंतर स्वतःचं हक्काचं घर बांधलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना रुपाली भोसले हिचा जीवन प्रवास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.